नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता धूमकेतूला म्हणत असतं, धूमकेतू अगं चांगल्यांशी चांगलं आणि वाईटांशी वाईट कसं वागायचं ना हे तुला चांगलंच जमता. बघ बघ निरूपा, अगं माझ्या धूमकेतूने जिथल्या तिथे सगळं काही शोधून काढलं आणि तुझी ही बबडी अगं ती तर फक्त इतरांच्या वाईटावर टपलेली असते. कधी कुणाचं वाईट होतं ना यातच ती सगळं काही शोधत असते. बघ बघ तिचा सत्य सगळ्यांसमोर आलं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाबा अहो खरंच देविकाने चिठ्ठी बदलली, नाहीतर आम्ही चिठ्ठीतनं तुम्हाला सगळं सांगण्याचा प्रयत्न केला होता बाबा. आणि हे सगळं आम्ही केलं ते रवी भाऊजीसाठी आणि रियासाठी, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे बाबा, रवी भाऊजींचं रियावरती खूप प्रेम होतं, ते तिच्याशिवाय जगूच शकत नव्हते. त्या दोघांकडे दुसरा कुठलाच पर्याय नव्हता, कारण ते दोघे इतके प्रेमात बुडाले होते ना की एकमेकांसाठी जीव द्यायला निघाले होते. आत्महत्येचा प्रयत्न केला होता बाबा त्यांनी. आता मात्र निरूपा, सुधाकर भाऊ सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा, त्या दोघांनी एवढं मोठं टोकाचं पाऊल उचललं होतं, कारण त्यांच्याकडे दुसरा आपण मार्गच ठेवला नव्हता ना. तिकडे रियाचे बाबा तिचं लग्न करायला निघाले होते आणि मग इकडे रवी भाऊजी तरी काय करणार, तिला कोंडून ठेवण्यात गेलं होतं ना. आणि दोघेही प्रेमात होते, त्यामुळे दुसरा कुठलाच मार्ग त्यांना दिसत नव्हता. म्हणूनच आपल्या रवी भाऊजींनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, पण ऐन वेळेस आम्ही दोघे पोचलो म्हणून रवी भाऊजी वाचले आणि त्यामुळेच आम्ही निर्णय घेतला, रवी भाऊजींना जर आपल्याला सुखरूप बघायचं असेल तर त्या दोघांचं लग्न लावणंच योग्य आहे आणि म्हणूनच आम्ही हे टोकाचं पाऊल उचललं बाबा. पण त्यावेळेस वेळ खूप कमी होता, तुम्हाला सांगणं खरंच खूप जमणार नव्हतं, कारण हे सगळं जे काही होणार होतं ते खूप घाईत होतं आणि हे करावंच लागणार होतं, कारण आम्हाला रवी भाऊजींना गमवायचं नव्हतं बाबा. पण लग्नाच्या आदल्या दिवशी मी तुमच्या रूममध्ये आले होते बाबा, आठवतंय तुम्हाला? मला तुमच्याशी बोलायचं होतं म्हणून मी तुमच्या रूममध्ये आले होते. तसं मी तुम्हाला सगळं सांगितलं पण ऐन वेळेस तुम्हाला कशी झोप लागली ना तेच कळलं नाही. त्याच वेळेस आता पंकज देविकाकडे बघू लागतो. आता मात्र यांना ते पण कळणार नाही ना, आपण दुधाचा ग्लास दिला होता बाबांना, त्यात गुंगीचं औषध मिसळवलं होतं. हे जर त्या सत्या आणि मीराला समजलं तर आपलं काही खरं नाही, याची भीती आता पंकज आणि देविकाला वाटू लागते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही गाढ झोपी गेलात, त्यामुळे तुम्हाला त्या रात्री सांगणं जमलंच नाही आणि दुसऱ्या दिवशी तर सकाळीच लग्न होतं, मला तिकडे जाणंही खूप गरजेचं होतं ना, त्यामुळे मी तुमच्यासाठी चिठ्ठी लिहिली आणि चिठ्ठीत रवी भाऊजींच्या आणि रियाच्या लग्नाविषयी स्पष्ट परवानगी मागितली होती. पण ऐन वेळेस या देविकाने चिठ्ठी बदलली आणि सगळा हा घोळ झाला बाबा. नाहीतर खरंच आम्ही तुमच्यापासनं काही लपवलं नाही, तुम्हाला फसवलं नाही, तुमचा विश्वासघात नाही केला बाबा. आता सुधाकर भाऊ मीराकडे बघत असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बाबा आणि आपण समजतो तशी रिया नाही हो, रिया खरंच खूप चांगली पोरगी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरोबर बोलती धूमकेतू बाप. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा आपलं भांडण रियाच्या बाबांशी आहे ना, ढवळीकर बरोबर आहे की नाही? मग या सगळ्यात रियाचा काय दोष? ती खरंच तिच्या बापाप्रमाणे नाही आहे हो. खरंच तिच्या मनात आपल्याविषयी खूप प्रेम आहे, भावना आहे. खरं सांगू बाबा तुम्हाला, जेव्हा यांना सुजित कुमारने त्या गाडीच्या प्रकरणात अडकवलं होतं ना, तेव्हा रियाच मदतीला धावून आली होती. तिनेच यांना जेलमधनं बाहेर काढलं होतं. आता मात्र निरूपा सुधाकर भाऊ मीराकडेच बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा, मी खोटं नाही बोलत. आणि त्यानंतर दुसऱ्यांदा जेव्हा तुम्ही आजारी पडला होता ना, आपल्याला पैशांची गरज होती, कसलाही विचार न करता रिया हॉस्पिटलमध्ये पैसे घेऊन आली होती. पण ऐनवेळेस आपलं पैशांचं काम झालं त्यावेळेस आम्ही तिला नकार दिला आणि तिच्याकडनं ते पैसे घेतले नाही. पण बाबा अहो, कुठलाही मागचा पुढचा विचार न करता रिया लगेच तडक पैसे घेऊन हॉस्पिटलला आली होती, कारण तिच्या मनात आपल्याविषयी खरंच खूप चांगुलपणा आहे हो. खरंच ती पोरगी लई चांगली आहे. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, तू म्हणते ते अगदी बरोबर आहे, मीही तिला ओळखतोय, ती पोरगी तिच्या बापाने नाही. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, एवढंच नाही बाबा, आत्ताही यांना या ॲक्सिडेंटच्या प्रकरणात जेलमध्ये जावं लागलं ना, त्यावेळेसही मला रियानेच मदत केली होती. प्रत्येक संकटाच्या वेळेस ती आपल्याला धावून येते हो मदतीला. ती खरंच खूप चांगली पोरगी. त्यामुळे बाबा मला माहिती ती आपल्या रवी भाऊजींना आयुष्यभर सांभाळेल, त्यांच्यावरती खूप प्रेम करेल, खरंच दोघेही सुखाने संसार करतील. त्यामुळे बाबा त्या दोघांच्याही भल्यासाठी आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला आणि खरंच या सगळ्यामुळे आम्हाला रवी भाऊजींना गमवायचं नव्हतं, कारण रवी भाऊजींचं रियावरती खूप प्रेम होतं आणि ते त्यांना मिळणं खूप गरजेचं होतं. म्हणून आम्ही हे टोकाचं पाऊल उचललं आणि दोघांचं लग्न लावलं बाबा. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण हा सगळा घोळ झाला हा देविकामुळे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा, हा सगळा घोळ केला या देविकाने. हिने चिठ्ठी बदलल्यामुळे एका मुलाला आपल्या बापापासनं दूर राहावं लागलं, एका बापाने आपल्या मुलापासनं तोंड फिरवलं, त्याच्याशी बोलणं तोडलं, हे सगळं झालं या देविकामुळे. एका मुलाला आणि बापाला एकमेकांपासनं तोडलं. आणि देविका एवढंच नाही, अगं माझ्यावरती वडिलांसारखी प्रेम करणारे माझे सासरे माझ्यापासनं दूर गेले, त्यांनी माझ्याशी बोलणं बंद केलं, अबोला धरला आणि हे सगळं देविका तुझ्या फक्त एका चुकीमुळे झालं या. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, झालं ना, एका चुकीमुळे झालं ना देविका, आता या चुकीची तुला शिक्षा होणार म्हणजे होणार. या दोघांना असं सोडायचं नाही, कारण या दोघांमुळे खूप काय काय घडलंय, त्यामुळे या दोघांना शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण होती गप्प बैस, अरे तू एवढं मोठं कांड केलं तरी यांनी तुला पोरगा म्हणून माफ केलं की नाही, मग पंकज आणि देविकाला का माफ करणार नाही? त्यामुळे त्या दोघांना शिक्षा होणार नाही, त्यांनाही माफ करणार ते. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, हो एवढ्याशा कामाची कसली शिक्षा, आणि आम्ही नाही मोकळी शिक्षा भोगायला, तू कोण रे आम्हाला शिक्षा देणार? तेव्हा सत्या लगेच आता पंकजजवळ जातो आणि पंकजच्या खांद्यावरती हात ठेवत म्हणू लागतो, फुसक्या.
अरे तुला शिक्षा तर भोगावीच लागणार आहे. हे बघ, तुला काय वाटलं, या सत्याशी नडायचं नाही हा. सत्याशी जर कोणी नडलं ना ते तोंडावर पडलंच म्हणून समज. तेव्हा पंकजच्या खांद्यावरती हात ठेवत सत्य मात्र हसू लागतो. त्याच वेळेस पंकज लागतो, ए सत्या, आता काय तू आम्हाला घराबाहेर काढणार आहे का? हे घर तुझं आहे का? तुझ्या नावावर आहे का हे घर? एवढा कसला शहाणपणा दाखवतो रे? हे बघ, तू आम्हाला घरातून बाहेर काढू शकत नाही, सांगून ठेवतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए फुसक्या, अरे एवढा का उतावळा होतो आणि एवढं हसू नको रे, एवढी स्माईल दाखवू नको, अरे जरा टेन्शन घे. हे बघ, शिक्षा तर तुला भोगावीच लागणार आहे. मग ती कुठली शिक्षा आहे हे मी तुला सांगणार आहे, जरा कळ काढ, पण तोपर्यंत दात काढू नको, नाहीतर मग तुझी जिरेला. आता मात्र पंकज लगेच सत्याचे हात बाजूला झटकवतो आणि मग लागतो, ए सत्या चल, मी तुला नाही घाबरत, काय शिक्षा करणार आहे आणि आम्ही ती भोगणार आहे, जमणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर, माझा बबड्या आणि देविका अजिबात शिक्षा भोगणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं त्या दोघांच्या एकाच चुकीमुळे खूप काय काय घडलंय. अगं त्या दोघांच्या चुकीमुळे काय काय झालंय हे तुला सविस्तरपणे सांगू का निरूपा? थांब, तुला सगळं काही सांगतो. या देविका आणि या फुसक्याच्या चिठ्ठी बदलल्यामुळे काय झालं तुला माहिती आहे? अगं बापाने माझ्याशी अबोला तोडला, बापाने माझ्याशी बोलणं बंद केलं, मला त्याच्यापासनं दूर केलं आणि एवढंच नाही तर याच्यामुळे बापालाही खूप त्रास झाला. त्यामुळे या दोघांना तर शिक्षा होणार म्हणजे होणारच. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रे पण आधी तुला शिक्षा द्यावी लागेल ना, तू तर रवी आणि रियाचं आमच्या विरोधात जाऊन लग्न लावलं, मग त्याची शिक्षा कोण देणार तुला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं त्याची शिक्षा मला मिळाली, सगळ्यात जास्त मोठी शिक्षा तर खरं मला मिळाली. तेव्हा पंकज, देविका सगळेजण सत्याकडे बघू लागतात, सत्याला कुठली शिक्षा मिळाली? आता तर बाबांनी त्याला अजून शिक्षाही दिली नाही कुठली. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं माझ्या बापाने माझ्यापासनं तोंड फिरवलं, माझ्याशी बोलणं बंद केलं, अगं यापासनं मोठी शिक्षा काय असणार आहे गं? अगं मी माझ्या जीवाला किती खाल्लं ना माझं मला माहिती, असा माझा जीव तुटत होता जेव्हा माझा बाप माझ्याकडे तोंड वर करूनही बघत नव्हता. अगं माझा बाप म्हणजे माझ्यासाठी माझा देव आहे निरूपा, आणि माझा देवच माझ्यावरती रुसला, एवढी मोठी शिक्षा मिळाली मला. त्यामुळे या फुसक्या आणि तुझ्या या देविकाला शिक्षा होणार म्हणजे होणार. कारण फक्त ही चिठ्ठी बदलल्यामुळे काय झालंय तुला माहिती? अगं या सगळ्यामुळे माझ्या बापाला जेलमध्ये जावं लागलं, माझ्या देवाला जेलमध्ये राहावं लागलं, तो खूप त्रास सहन करावा लागला. त्यामुळे नाही, आता तर या दोघांना शिक्षा व्हायलाच पाहिजे, कारण यांच्यामुळे सगळ्या सोसायटीत माझ्या बापाच्या इज्जतीचे धिंडोडे उडाले, माझ्या बापाच्या डोळ्यातनं अश्रू निघाले आणि ते मी सहन करू शकत नाही. त्यामुळे आता बास, आता पुरे झालं. आता या दोघांना शिक्षा दिली तरच याचा फायदा असेल, कारण पुढच्या वेळेस काहीतरी कांड करण्याआधी निदान दोघे घाबरतील तरी. त्यांना जर असंच आपण सोडत गेलो तर ते पुढचं कांड करत राहणार. त्यामुळे बास, माझ्या बापाला झालेला त्रास हा सत्या सहन करू शकत नाही. त्यामुळे या फुसक्या आणि त्याच्या या बबडीला शिक्षा होणार म्हणजे होणार.
तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित हे बघ शांत हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बाप, शांत होऊन जमणार नाही. अरे तुला त्रास झाला आणि केवळ रव्याची आपुलकी दाखवतायत, काय तर त्याचं प्रेम होतं म्हणून आम्ही चिठ्ठी बदलली, असं काय बी नाही आहे. हे सगळं खोटं नाटं वागतात, त्यामुळे शिक्षा तर व्हायलाच पाहिजे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पनोती काय शिक्षा देणार आहे तू त्यांना, सांग ना काय करणार आहे तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं एवढी काय घाई आहे, शिक्षा तर होणार आणि ती मी सगळ्यांसमोरच सांगणार. आणि देविका तुला माहिती आहे, अगं तू हे जे कांड करते ना सगळे, ते तुझ्या आईबापांना म्हणजे तुझ्या बापाला कळायला पाहिजे. आई तर नाहीच आहे पण बाप तर आहे ना, मग लाव लाव तुझ्या बापाला फोन, चल पटकन आपण ना तू इथे बसून नेमकं काय काय करते ते त्याला पण समजू देऊया. आता देविका मात्र घाबरते, अरे बापरे हा सत्या तर माझ्या बापापर्यंत गेलाय, आता मी कुठनं फोन लावू बापाला. आता मात्र देविका मोठाले डोळे करून आता पंकजकडे रागाने बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए बबडी अगं लावतेस ना तुझ्या बापाला फोन, लाव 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 पटकन, दे माझ्याकडे, मी बोलतो त्याच्याशी. नेमकं तुमची पोरगी इथे आमच्या घरात येऊन काय काय कामं करते हे सांगतो ना मी त्यांना. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो हो देविका लाव फोन, घाबरतेस काय या सत्याला, लाव तुझ्या बापाला फोन, येईल ना मग कळेल या सत्याला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं बबडी लावतेस ना फोन. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही त्यांचा फोन आता बंद असेल, कारण ते कॉन्फरन्सला चाललेले असतील ना. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, काय कॉन्फरन्स? आणि मग कॉन्फरन्सला जाताना ते मोबाईल खिशात नेत नाही का? मोबाईल स्विच ऑफ करून ठेवतात का? का का फोन उचलता येत नाही का त्यांना जाता येता? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, नाही म्हणजे ते अमेरिकेला आहेत ना आता, मग तिकडे रात्र झाली असेल, ते झोपले असतील. तेव्हा सत्य हसू लागतो आणि म्हणू लागतो, काय एवढ्या रात्रीची कॉन्फरन्स? अरे बापरे एवढे बिझी आहेत तुझे बाबा, एवढ्या रात्री कॉन्फरन्सला जातात? तेव्हा देविका म्हणू लागते, नाही म्हणजे ते संध्याकाळी निघाले होते, कॉन्फरन्स झाली असेल, आता घरी येऊन झोपले असतील, मग आता काही झोपेतनं जागं करायचं का त्यांना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं मग उठव की झोपेतनं, त्यांची ही लाडकी श्रीमंताची जी पोर आलीत ना आमच्या घरात, तिचं नेमकं काय चालू हे कळायला नको त्यांना, लाव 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 पटकन फोन. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही कशाला देविकाच्या वडिलांना फोन, नाही नकोय, आपल्याकडे जे झाले ते त्यांना कशाला कळू द्यायचं आहे, ते आपल्या घरातली भांडण आहे ना, मग ती इकडेच ठेवायची. तेव्हा सत्य म्हणू लागतो, असं कसं निरूपा, अगं फोन करून कळायला पाहिजे ना त्यांना, त्यांची पोरगी काय करते काय नाही ते. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ त्यांचं वय झालंय, त्यांना आता थकल्यासारखं होतंय, ते आराम करत असतील, कशाला डिस्टर्ब करायचं आहे त्यांना, या सगळ्यामुळे त्यांना त्रास होईल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, वा वा देविका, अगं या सगळ्यामुळे तुझ्या बापाला त्रास होईल.
अगं मग तू जे वागली, तू चिठ्ठी बदलली, त्या सगळ्यामुळे माझ्या बापाला त्रास झाला, त्याचं काय? असे म्हणत आता सत्या मात्र देविकावरती ओरडतो. देविका मात्र घाबरते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, त्यामुळे तर आता तू तुझ्या बापाला फोन लावच, आता तर तुझ्या बापाला त्रास व्हायलाच पाहिजे, कारण तुझ्यामुळे माझ्या बापाला त्रास झालेला चालला तुला आणि तुझ्या बापाला त्रास होतो तो नाही चालत ना, लाव पटकन फोन. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजीत जाऊ दे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बाप, अरे तुला त्रास होत होता तेव्हा हे दोघे बघत होते, तेव्हा यांना काहीच वाटलं नाही आणि आता काय तर माझ्या बापाला त्रास होईल. तेव्हा लगेच आता देविका पंकजकडे बघत मनाशीच म्हणू लागते, ह्या सगळं ना या पंकजमुळे झालंय, काय गरज होती थोबाड उघडायची, आता कुठून लावू मी माझ्या बापाला फोन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए देविका, अगं बबडी, अगं त्या पंकजकडे कशाला बघते, त्याच्याकडे मोठाले डोळे करून बघू नको, मी बोलतोय ना तुझ्याशी, मग माझ्याकडे बघ. हे बघ, एक तर तू तुझ्या बापाला फोन लाव, नाहीतर मी जी शिक्षा देईल ती शिक्षा भोगायला तयार हो. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हे बघ, या सगळ्यामुळे माझ्या बाबांना त्रास होईल आणि तो मला चालणार नाही, त्यामुळे मी त्यांना फोन लावू शकत नाही, तुला मला जी शिक्षा द्यायची ती देऊ शकतोस. आता मात्र सत्याला धक्काच असतो. सत्या जोरजोरात टाळ्या वाजू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, बापाला त्रास होऊ नये म्हणून ही बबडी शिक्षा भोगायला तयार झाली. अरे वा वा वा, बघ बघ बाप, अरे तुझ्यासाठी हिला काहीच करवत नव्हतं, तुझ्याकडे बघवत नव्हतं, तुझी एवढी शिक्षा होत होती, तुला त्रास होत होता तेव्हा नाही हिला काही वाटलं, आता बापासाठी शिक्षा भोगायला तयार. वा वा वा, खरंच हिच्या बापावरती हिचं खूप प्रेम दिसतंय, पण जाऊ दे, अखेर हिला शिक्षा व्हायला पाहिजे म्हणजे पाहिजे. तेव्हा सत्याला लगेच आता पंकज लागतो, ए सत्या, हे बघ, तू आम्हाला शिक्षा देऊ शकत नाही हा, आणि तू सांगितलेली शिक्षा आम्ही का भोगायची? तेव्हा सत्या म्हणू लागतो, फुसक्या, तुला गुमान शिक्षा भोगावंच लागेल, नाहीतर बघ मी काय करेन. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो, कारण या दोघांच्या चुकीमुळे बाबांना खूप त्रास झालाय, त्यामुळे शिक्षा तर व्हायलाच पाहिजे. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, ऐका, आजपासनं आपल्या घरात पडलेलं जे काही असतं ना ते कोण उचलतं? धूमकेतू उचलती, सगळी कामं धूमकेतू करते ना. पण नाही, या देविकाला जे काही मागे पुढे पडलेलं असतं कुणाचं ते उचलायची खूप सवय आहे. त्यामुळे आजपासनं या देविकाला आणि तिच्या नवऱ्याला शिक्षा, घरात जे काही पडेल ते सगळं या दोघांनी उचलायचं, घरात ती सगळी कामं या दोघांनी करायची. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती, काय बोलतोय तू, अजिबात जमणार नाही, माझ्या बबड्याला ऑफिसला जावं लागतं, त्याच्याकडे एवढा वेळ नाही आहे आणि देविकालाही पार्लरला जावं लागतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग ती घरची कामं आवरून जाईल की. आणि पंकज लगेच म्हणू लागतो, जमणार नाही, मला वेळ नसतो, मला ऑफिस असतं. त्याच वेळेस आता मीरा मोठाले डोळे करून पंकजकडे बघू लागते, कारण ना याला कुठलं ऑफिस आहे ना याला नोकरी आहे, हे सगळं तिला माहिती असतं ना.
तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, नाही म्हणजे ते माझ्याकडे वेळ नसतो ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, बायकोसाठी एवढा वेळ काढू शकतो पंकज तू, तुझ्या ऑफिसच्या कामातनं निघेल ना तेवढा वेळ का? तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, नाही नाही म्हणजे मी देविकासाठी एवढं करू शकतो, मी काढू शकतो थोडासा वेळ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघ बघ देविका, अगं किती प्रेम आहे तुझ्या नवऱ्याचं, तुझ्यासाठी ऑफिसमधनं वेळ काढलाय. त्यामुळे आजपासनं घरातली समधी कामं ही दोघे करणार आणि घरात जे काही कुणाच्या हातनं काही निसटून पडेल, काही सांडेल, ते पडलेलं या दोघांपैकी कोणीही उचलायचं नाही, फक्त दोघांनीच उचलायचं, बाकीच्यांनी त्याला हातही लावायचं नाही. कुणाच्याही हातातनं काही पडलं ना तर देविका आणि तिचा नवरा बबड्या उचलून देणार म्हणजे देणार. आता देविकाला मात्र खूपच राग येतो, ती रागाने पंकजकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, ए पनोती, माझा बबड्या आणि देविका असली शिक्षा भोगणार नाही या, हे बघ त्यांना. त्याच वेळेस आता असे म्हणत असतानाच निरूपाकडनं आता टेबलला धक्का लागतो आणि टेबलवरती आता जे काचेचं भांडं ठेवलेलं असतं ते खाली पडतं. आता मात्र लगेच सगळेजण आता देविका आणि पंकजकडे बघू लागतात, कारण सत्याने जी शिक्षा दिलेली असते तिला सुरुवात व्हायला टाईमच नसतो लागलेला, कारण आता शिक्षा भोगायला देविका तयार असते. तेव्हा लगेच आता देविका त्या भांड्याकडे बघत सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा पटकन ते भांडं उचलणार, तेच सत्या म्हणू लागतो, थांब निरूपा, तू हात लावायचा नाही आणि जर तू हे भांडं उचललं तर तुलाही या दोघांबरोबर शिक्षा भोगावी लागेल, तुलाही शिक्षा सुरू करावी लागेल. जो कोणी पडलेलं सामान उचलेल तो त्या शिक्षेत सहभागी होईल, त्यामुळे निरूपा विचार कर. तेव्हा निरूपा पटकन हात मागे घेते आणि बाजूला होते आणि म्हणू लागते, नाही नाही, ज्याला शिक्षा झाली ना त्यानेच ती भोगायची, देविका ते उचल. आता देविकाला मात्र आपल्या सासूचाही खूप राग येतो, पण आता शिक्षा दिली म्हटल्यानंतर भोगावी लागणार. देविका आता ते भांडं उचलून वरती ठेवते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगदी बरोबर, तर चला आजपासून फुसक्याला आणि त्याच्या बायकोला शिक्षा सुरू, आजपासनं घरातली सगळी कामं त्या दोघांनीच करायची. तर आता इकडे देविकाला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ सत्याजवळ येतात. सत्या मात्र खाली मान घालून उभा असतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ सत्यजितला म्हणू लागतात, सत्यजित मला माफ कर रे, माझं चुकलं, मी तुमच्या दोघांवरती विश्वास ठेवला नाही, जे डोळ्यांनी दिसत होतं खोटं नाटं त्यावरती विश्वास ठेवला, मला माफ कर, मला तुम्ही दोघांनी फसवलं नाही रे बाळा, पण मी तरीही तुम्हा दोघांना शिक्षा दिली, मला माफ कर सत्यजित. असे म्हणून सुधाकर भाऊ सत्यजितच्या तोंडावरनं प्रेमाने हात फिरवतात. सत्या मात्र डोळे भरून आपल्या बापाकडे बघत असतो. त्याच वेळेस रडतच सुधाकर भाऊ हात जोडत सत्यजित समोर म्हणू लागतात, सत्यजित खरंच तुझ्या या बापाला माफ कर रे, तुझा बाप चुकला, ज्याने तुझ्याशी अबोला धरला, खरंच त्याला या चुकीसाठी माफी दे रे सत्यजित.
तेव्हा सत्या पटकन आपल्या बापाचे हात खाली घेतो आणि पटकन घट्ट अशी बापाला मिठी मारत रडतच म्हणू लागतो, बाप अरे या सगळ्यात तुझी काहीच चूक नाही आहे, तू कशाला माफी मागतोय आणि बापाने कधी हात जोडायचे नसतात मुलासमोर, असे म्हणून आता घट्ट मिठी मारून सत्या रडू लागतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ मीराकडे बघू लागतात. मीराला मात्र सत्यजित आणि बाबांनी अशी एकमेकांना प्रेमाने घट्ट मिठी मारलेली बघताच खूप आनंद झालेला असतो. मीरा मात्र हसत असते. पण या सगळ्यामुळे आता देविका, पंकज आणि निरूपाची तोंड वाकडी झालेली असतात, कारण चांगलं या दोघांचं बिनसलं होतं, ह्या सत्यजितला बोलत नव्हते, त्याच्याशी भांडण झालं होतं, यामुळे त्यांना खूपच आनंद होत होता. पण आता सुधाकर भाऊंनी अबोला सोडलेलं असतं ना, या सगळ्यामुळे या तिघांनाही खूप त्रास होत असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ मीराजवळ येतात आणि म्हणू लागतात, मीरा बाळा, अगं लेकीसारखं प्रेम करणारा हा बाप चुकला गं, खरंच तुझ्या या बापाला माफ कर मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा अहो या सगळ्यात तुमची काहीच चूक नाही, जे झालं ते एका गैरसमजामुळे झालं आणि तो गैरसमज या देविकाने निर्माण केला, त्यामुळे बाबा तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा सुधाकर भाऊ देविकाकडे बघू लागतात आणि रागानेच देविकाला म्हणतात, देविका आज तू जे काही वागली ना ते अगदी चुकीचं आहे आणि याची शिक्षा तुला आता सत्यजितने दिली आणि ती तुला भोगावीच लागेल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, देविका मात्र आता खूपच भडकलेली असते. तेव्हा ती आपल्या रूममध्ये जातात, पंकज रूममध्ये येतो. आता देविका मात्र जोरात ओरडतच म्हणू लागते, पंकज अरे काय गरज होती तुला तुझं तोंड उघडायची, अरे का तू बाहेर असं बोलला? आता पंकजला काय उत्तर द्यावं काही सुचत नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका अगं त्यावेळेस मला असं फील झालं म्हणून मी बोलून गेलो. तेव्हा देविका म्हणू लागते, हो तुला असं फील झालं, मग आता कसं फील होतंय थांब तुला दाखवतेच. आता मात्र देविका पंकजची कशी जिरवणार आणि कशी वाट लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे सत्या आता रूममध्ये आलेला असतो. आता सत्या तर खूपच आनंदून गेलेला असतो, कारण आज धूमकेतूमुळे त्याचा बाप त्याच्याशी बोलायला लागलेला असतो आणि या आनंदाच्या भरात सत्या पटकन धूमकेतूला उचलून घेणार. तेच मीरा म्हणू लागते, हो काय करताय तुम्ही? तेव्हा सत्या थबकतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुला काय सांगू, मला काय आनंद झालाय, असे म्हणून सत्या आता पटकन धूमकेतूला घट्ट मिठी मारणार. तेच मीरा आता प्रेमाने सत्याकडे बघू लागते. आता मात्र सत्या प्रेमाने धूमकेतूला कशी मिठी मारणार आणि धूमकेतूला उचलून कशा आनंदाने उड्या मारणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.